सर आज महाराष्ट्राची कुलस्वामीनी आई तुझा दर्शन केलं काय कधी प्रार्थना केला खूप आनंद वाटला माझी कुलदेवता आहे आणि प्रामुख्याने या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की कदाचित आई तुझ्या भवानीने तिची सेवा करायलाच से मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून नेमलं असेल आणि त्या माध्यमातून या ठिकाणचे स्थानिक आमदार सहकारी आमचे ह्या भागातील कलेक्टर आमचे सगळ्यांचे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि दादांनी आणि त्याचबरोबर आमच्या साहेबांनी मंदिराच्या वास्तूविषयी बरीचशी माहिती उपलब्ध करून दिली जेणेकरून भविष्यामध्ये मंदिर मंदिराचा कशाप्रकारे आपण जर्दार करणार आहोत मंदिराच्या बाहेरील बाजूचं कशाप्रकारे सुशोभन सुशोभित करणार आहोत त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असू या भक्तगणांना ने जाण्यासाठी किंवा जे आपले बिचारे ह्या ठिकाणचे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्या उत्पन्नाचा जो मार्ग आहे तो कुठली बंद होता कामाने उलट वाढेल अशी दक्षता त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामध्ये जर काही सूचना असतील तर उद्या बारा वाजता त्याचं प्रेझेंटेशन माननीय जिल्हाधिकारी मध्य प्रदेशच्या बैठकीपर्यंत करायचं ठरणार असल्याचं सांगितलं तर योग्य चर्चा करून निर्णय घेऊन सर्व पक्षाच्या लोकांना सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन सर्वसामान्य जे आपले भाविक आहे त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन मी ह्या आई तुझ्या भावनेचे जे काही पूजारी आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन तेही आजकाठी मंदिराचं जबरदार कसा करता येईल सर <स्थाथ> दोन दिवसाचा दौरा आहे दोन दिवसामध्ये तुमचे विविध कार्यक्रम आहेत पॉलिटिकल महामंडळाचा पण आढावा घेणार आहेत काय काय आहे शकत याच्यासाठी पत्रकार परिषद